विनंती करतो आमचे युवा सहकारी, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे युवा सहकारी आदरणीय भावेशजी कोठावदे यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अगदी याच संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे ज्या माणसाला वाटलं की लोका समजता सुखिनो भवंतु, म्हणजे लोकांच्या सुखामध्ये माझं सुख आहे आणि लोकांच्या दुःखामध्ये माझं दुःख आहे, हे ज्या माणसाला तंतोतंत कळलं असे आपल्या चाळीसगाव तालुक्याचे लोकप्रिय लाडके आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून पाचव्या वर्षी पंढरपूरची ही वारी या ठिकाणी पार पडत आहे. आणि या प्रस्थान सोहळ्याच्या निमित्तानं मंचावरती उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व वारकरी बांधवांनो आणि मातांनो, खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सर्वजण आजही आपल्या ग्रामीण भागात जी वारीची परंपरा आज टिकून आहे, खरं तर पेरणीची लगबग चालू असते, पावसाळ्याला सुरुवात झाली, पेरणीची कामं झाली की आपलं अंथरून आपली शिदोरी सोबत घ्यावी आणि पंढरपूरच्या दिशेनं एखाद्या वारीमध्ये सामील व्हावं, हे काम
स्मिताताईंचं आगमन झालं.
जोरदार टाळ्यांच्या गजरात सर्वप्रथम स्वागत करूया आपल्या जळगाव लोकसभेच्या खासदार आदरणीय स्मिताताई वाघ यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत करूया. आणि वारीच्या दिशेनं प्रस्थान करत असताना या ठिकाणी मनामध्ये एकच भाव असतो की ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, काया ही मलिन माझी अश्रू फुले तुला वाहू. अरे आपल्या अश्रूंच्या फुलांमधून या विठ्ठलाच्या चरणावरती आमचं मस्तक ठेवलं जावं आणि या महाराष्ट्रावरती या संतांचं आशीर्वाद असेच राहावेत ही उदात्त भावना या ठिकाणी असते. मागील 5 वर्षांपासून 2019 पासून ही वारी सुरुवात झाली, कोरोनाचे 2 वर्ष गेलेत, मागील 5 वर्षापासून निरंतरपणे ज्या ठिकाणी केबी दादांनी सांगितलं आतापर्यंत जवळपास 20,000हून अधिक वारकऱ्यांना या वारीचा लाभ मिळवून देणारा महाराष्ट्रातला एकमेव आमदार जर कोणी असेल तर मंगेश दादा चव्हाण आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला हे सांगावं लागेल की खऱ्या अर्थानं या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करणारा वारकऱ्याचा पोरगा जर कोणी असेल तर तो मंगेश दादा आहे. जसं सांगितलं, एके दिवशी एक बैठक आमची सुरू होती, पंढरपूरच्या विषयासंदर्भात चर्चा चालू असताना असंच कोणीतरी दादांना बोललं की दादा ही किती वर्ष वारी चालू ठेवायची, तर दादा बोलले की भविष्यात काय होईल मला सांगता येणार नाही, पण जोपर्यंत मंगेश चव्हाण नावाचा माणूस जिवंत आहे, एक माणूस का होईना, मी दरवर्षी ही वारी चालू ठेवीन. ही उदात्त भावना मनाच्या आतून असते आणि ती भावना आदरणीय मंगेश दादा चव्हाण यांच्यामध्ये आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, खरं तर इलेक्शन आता होऊन गेलंय, या ठिकाणी कुठलंही आता राजकीय वारे वाहत नाहीये, पण तरी देखील आज या ठिकाणी तुम्ही आम्ही वारीला जातोय. खरं तर दादा यावर्षी फार त्रास झाला, यावर्षी कार्यकर्त्यांना 5-5 पास दिल्या, जो यायचा तो पास मागायचा, जो यायचा तो पास मागायचा, लोक तुमचं नाव काढायचे, शिव्या आम्हाला घालायचे. पण अडचण अशी होती, मागील 4 दिवसापूर्वी एक म्हातारी आजी या ठिकाणी ऑफिसला आली होती आणि ऑफिसला पवनने सांगितलं की आजी पास संपलेले आहे. आजीने शिवराळ भाषेत पवनला थोडं बोलली, पण आजी बोलता बोलता बोलली की मला मुलगा नाहीये, मला मुलगी नाहीये, मी मागच्या 3 वर्षापासून माझा पोराच्या वारीत जाते आणि त्या पोराचं नाव आजीने घेतलं की मंगेश चव्हाण हा माझा मुलगा आहे, मागच्या 3 वर्षापासून तो मला वारीत नेतोय, तुझी पास तुलाच राहू दे, मी रेल्वे स्टेशनवर येईल आणि माझा पोरगा मंगेश मला रेल्वेत बसवून घेऊन जाईल. हे आजी बोलत होती. दादा आजीच्या सोबत जे पांडुरंगाचं आशीर्वाद होते, आजीच्या रूपातून कदाचित हे पांडुरंग स्वतः बोलत होते. एवढंच मला या ठिकाणी बोलावंसं वाटतं. आपण सर्वजण या पांडुरंगाच्या चरणी प्रणाम करत असताना आपले दोघं हात करून या पांडुरंगाला दोघं हात वर करून पांडुरंगाला फक्त एवढंच मागूया की बा विठ्ठला, सर्वांनी आपले दोघं हात वर करा, बाहेरच्यांनी पण करा, ज्यांना ज्यांना हात आहे ते सगळ्यांनी करा, की बा विठ्ठला माझ्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये लावलेलं पीक उत्तमरित्या येऊ दे, माझ्या शेतकऱ्याच्या झोळीमध्ये उत्तमरित्या हे सर्व अन्न पडू दे, एवढंच बा विठ्ठला तुझ्या चरणी मागतो आणि वर्षानुवर्षे या मतदारसंघाचा आमदार हा मंगेश दादाच राहू दे एवढं मागतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.